नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Kokan Hearted Boy या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा ब्लॉग रेसिपीचा आहे व्हले फ्राय आणि कोलबी कोलंबी रस्सा. तर अशा प्रकारे कोलबी साफ करतात. बघा, माझे बाबा कोलबी साफ करत आहेत.
वले कोळंबी करताय.
तर आता व्हले उकडायला ठेवायचे आहेत. तर चला ठेवूया. मम्मी आता गॅस चालू करते. मम्मीने आता गॅस चालू केलेले आहे आणि व्हले उकडत ठेवलेले आहेत. तर आता व्हले उकडल्यानंतर भेटूया.
उकडत टाकलेले आहेत ओले. ही कोळंबी आहे, रसा घालायचा याचा आणि ओले फ्राय करायचे. कोळंबी रस्सा, रस्सा कोळंबी.
तर मम्मी आता तेल टाकत आहे कोलंबीचा रस्सा बनवण्यासाठी. बाजूला व्हले उकडत आहेत.
लसूण
लसूण टाकायची. तर मम्मी आता कोलबी फ्राय करते आहे. कोलबीचा रस्सा बनवलाय, आधी फोडणी देत आहे. हे बघा.
धनिया पावडर, हळद, कोळंबी रसा मस्त एकदम. गोडा मसाला, उकडलेले आहेत आता, हे उकडले आता, आता ओलं उकडलेले आहेत, काढायचे आहेत.
तर मम्मी आता आंबा कापत आहे कोलंबीच्या रसात टाकण्यासाठी.
आंबा टाकत आहे रशामध्ये, कोलंबीचे आंबा, कोलंबी मस्त टेस्टी अशी कोलंबी. दाखवलं काय दक्ष?
वलं काढतोय.
हे असे ओले
खूप गरम आहेत. वल्या काढलेले आहेत.
काढतात, दाखव.
असे काढतात वले. तर मम्मी आता कोलंबीच्या रस्स्यात मीठ टाकत आहे. मम्मी वलं फ्राय करणार आहेत. हे वलं आहेत.
मस्त असा रसा झालेला आहे, टेस्टी एकदम.
तर मम्मी आता तेल टाकत आहे वले फ्राय करण्यासाठी. हे बघा, एक मिरची, कांदा, लसूण आहे. तर चला आता बघूया मम्मी कशी फ्राय करते आता. तर हे आता कांदा टाकत आहे.
कांदा कांदा,
तर मम्मी आता लसूण टाकत आहे. बघा, मस्तपैकी फोडणी देत आहे वले फ्रायला. मिरची पण टाकली आहे. आता हळद टाकली आहे बघा.
लाल मसाला.
आता हा मसाला टेस्ट येण्यासाठी.
अजून टाकायचं.
तर आता मम्मी वले फ्राय करत आहेत बघा.
वले वले फ्राय
वले टाकत आहे मम्मी.
मस्तपैकी वले फ्राय.
बघा, आता वले फ्राय होतील थोड्या टाइमात.
वले
मिक्स करायचे आता त्यांना.
मस्त असं मिक्स करून असं
तर चला बघा कसे प्रकारे वले फ्राय करतात.
असं थोडं पाणी ओतायचं अजून.
तर आता व्हले फ्राय झालेले आहेत बघा.
रेसिपी
अशाच प्रकारे व्हले फ्राय होतात. आता मग मी बघा
झालेली आहे आता रेसिपी.
तर चला गरमागरम व्हले खाऊया भाकरीशी. तर बघूया कसे झाले व्हले. खूप मस्त झाले व्हले, एक नंबर. तर हा हा आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर चॅनलवरती लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. Bye bye.